मंडळी नमस्कार, मी sujata jog, परिक्रमामध्ये आपलं स्वागत. गेल्या वेळी आपण पाहिलं पार्वतीला तिच्या सख्या जया आणि विजया या दोघींनी सांगितलं की तुमचा स्वतःचा रक्षक गण असा असायला हवा, कारण शिवांकडे सगळे गण आहेत, तुमच्याकडे तुमचा असा एकही गण नाही. त्यावेळी ते पार्वतीला फार पटलं नव्हतं, पण एकदा पार्वती आंघोळ करत होती आणि नंदी दरवाजावर होता आणि शिव आले तिथे, शंकर आले. शंकर आल्यावर नंदी त्यांना अडवू शकला नाही, शंकर सरळ आत आले. ही घटना घडल्यानंतर पार्वतीच्या मनात आलं की या ज्या सांगतायत ते खरं आहे, आपल्याला आपला स्वतःचा असा एक गण असायला हवा. म्हणून तिने <clears throat> माती घेतली आणि मातीची खूप छान मोठी असं मूल असेल ना मुलगा मोठा, तसं ती मूर्ती तयार केली. नंतर त्या मूर्तीमध्ये प्राण भरले, त्याला सगळे दागिने घातले, त्याला कपडे घातले आणि त्याला म्हणाली की आजपासनं तू माझा मुलगा. तो हसला. माणसा त्यावेळी तो माणूस होता. त्यावेळी तो हसून म्हणाला की माते मी आलोय, काय आज्ञा आहे? तेव्हा ती म्हणाली की आजपासून तू माझं रक्षण, माझ्या द्वारावर उभं राहायचं आणि कोणालाही माझ्या परवानगीशिवाय आत येऊ द्यायचं नाही. तो आणि एक छडी दिली तिने, त्याच्या हातामध्ये एक मोठी छडी दिली आणि त्याला सांगितलं ही छडी तुझं हे शस्त्र, याने तू अडवायचं लोकांना. तो म्हणाला बरं ठीक आहे. तो थांबला. तो थांबल्यानंतर बराच एकदा शंकर आले. शंकर आल्यावर त्यांनी सांगितलं की तुम्ही आत जाऊ शकत नाही. तो ओळखत नव्हता शंकरांना, तो कसा ओळखेल, त्याची निर्मिती तर आत्ताच झाली. मग तो म्हणाला की तुम्हाला आत नाही जाता येणार. तो म्हणाला बाजूला हो, मला जायचं आहे आतमध्ये. तर तो म्हणाला की अहो नाही जाता येणार, मातेची आज्ञा आहे मला, मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. असं म्हणून त्यांनी ती छडी रोखली त्याच्यावर. शंकराला खूप राग आला. तो म्हणाला कोण आहेस कोण तू? तर तो म्हणाला हे बघा, तुम्ही कोणीही असा, मी तो शंकर म्हणाला की मी ती पार्वती माझी पत्नी आहे, मला आत जायचं आहे. तो म्हणाला तुम्ही कुणीही असा, मी तुम्हाला ओळखत नाही, मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. आणि मग शंकर मागे आले आणि आपल्या गणांना म्हणाले कोण आहे तो पार्वतीच्या गेट दरवाजावर, तर त्याला तुम्ही बंदोबस्त करा, मला आत जायचं आहे. सगळे गण गेले आणि मग बघितलं तर तो जाऊ देईना आत. मग शंकरांनी ठरलं आता आपली लीला दाखवायची, म्हणून शंकरांनी देवांना सांगितलं की त्याला बाजूला करा. आणि मग देव आणि गण हे सगळे आधी गण आले, गणांना काही ऐकलं नाही, एकेका गणाला लोळवला गणपतीने छडीच्या साईड, छडी त्याचं शस्त्र. <clears throat> त्यानंतर देव आणि गण दोघे मिळून आले, तरी काही नाही, तरी पराभव सगळ्यांचा. सगळे आले पाठीमागे आणि शंकराला म्हणाले नाही बुवा, आम्हाला काही तो आटपत नाही मुलगा, तो कोण आहे माहीत नाही. मग गण म्हणाले आम्हाला माहिती आहे, तो पार्वतीचा गिरिजेचा तो पुत्र आहे.
तर शंकर म्हणाले, बापरे, आता मलाच जायला हवं, म्हणून शंकर स्वतः आले. तिथे त्यांचं वर्णन शूलपाणी असं केलं आहे. शूलपाणी म्हणजे ज्याच्या हातात शूळ आहे, त्रिशूळ आहे, तो शूलपाणी. तर शूलपाणी गणपतीवर चालून आले. चालून आले, गणपती लढत होता, सगळ्यांशी लढून झालं होतं, आता शंकराशी लढायचं, तो लढत होता. त्यावेळी शंकराला तो आटपत नव्हता, मग शंकराने आपला त्रिशूळ फेकलं आणि त्याचा शिरच्छेद केला आणि त्याला संपवला. हे पार्वतीला कळलं. पार्वतीला कळल्याबरोबर पार्वती तर चिडणार, आपल्या मुलाला मारलाय ना. तिने लगेच एक शक्ती निर्माण केली. पार्वती मुळात शक्ती आहे, शिव आणि शक्ती. तर ती जी शक्ती आहे तिने एक शक्ती निर्माण केली प्रलयंकारी, की ज्याच्यामुळे प्रलय होऊ शकतो. आता काय झालं, प्रलय झाला म्हटल्यानंतर प्रलयाची कल्पना आपल्याला येते की सगळं जगबुडी, सगळं नाहीसं होणार, सगळ्याचा विध्वंस होणार. देव घाबरले, माणसं घाबरली, सगळे घाबरले. मग सगळे शंकराकडे गेले, अगदी विष्णू वगैरे पण गेले, ब्रह्मा विष्णू शंकराकडे गेले, सगळे देव गेले, नारद गेले, इंद्र गेले. आणि त्यांनी सांगितलं आता काय करायचं, पार्वतीने असं असं प्रलयाचं शक्तीने प्रलय निर्माण केलेला आहे. तर शंकर म्हणाले, आता त्रैलोक्याला खूप भीती आहे या प्रलयापासून, वाचवायला हवं आणि त्रैलोक्याला वाचवा. तर तिचं म्हणणं काय, तर ती म्हणाली, तिच्याकडे गेले सगळे देवलोक, सगळे गेले, शंकर नाही गेले. मग त्यांनी सांगितलं की काय तुझं काय म्हणणं काय तुझं, तर ती म्हणाली माझ्या मुलाला जिवंत करा. तर ते म्हणाले की बरं मग पुढे. तर म्हणे नाही नाही, नुसता जिवंत करायचा नाही, त्याला जिवंत करायचा, त्याला सर्वाध्यक्षाचा मान द्यायचा, त्याला अग्रपूजेचा मान द्यायचा, कोणत्याही पूजेच्या आधी गणपती त्या मुलाची पूजा माझ्या झाली पाहिजे, हे मान्य असेल तर मी प्रलय आणि माझे रौद्र रूप मी घेईन, आतमध्ये बंद करीन हे सगळं प्रलय. सगळे शंकरांकडे गेले. शंकराला म्हणाले की तिची अशी अशी मागणी आहे. मग शंकर म्हणाले आता त्रैलोक्याचा जर विचार करायचा असेल, भल्याचा विचार करायचा असेल तर तिचं म्हणणं आपल्याला मान्य करावं लागेल. मग शंकरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता उत्तरेकडे जा आणि उत्तरेकडे गेल्यावर पहिला सजीव प्राणी जो तुम्हाला दिसेल त्याचं डोकं उडवा आणि ते डोकं त्याच्या धडावर तुम्ही बसवा. मग सगळ्यांनी त्याला आंघोळ वगैरे घातली, ते धड होतं त्याला, आणि लोक गेले, हे गेले सगळे लोक, देव वगैरे सगळे. तो उत्तरेकडे थोडं गेल्यानंतर त्याला समोरून एक हत्ती दिसला त्यांना. त्याने हत्तीचं शिर उडवलं आणि इथे आणून ते त्या मुलाच्या धडावर ते बसवलं. त्यानंतर अभिमंत्रित म्हणजे त्याच्यामध्ये प्राण भरले त्यांनी. प्राण भरले त्याबरोबर झोपेतून उठावा तसा तो मुलगा आपल्या गजमुखाने उठून उभा राहिला.
आणि बघितलं त्यांनी. तर पार्वतीला फार आनंद झाला. पार्वती म्हणाली, खूप छान झालं, आता त्याला सर्वाध्यक्ष म्हणून घोषित करा. मग सगळे देव वगैरे एकत्र आले आणि म्हणे त्याची आधी पूजा करा तुम्ही त्याची. आजपासून याचं नाव गजानन आहे, तुम्ही त्याला गजमुख दिलाय, तर आजपासून याची हा सर्व गणांचा अध्यक्ष, गणाध्यक्ष. आणि आजपासून कोणत्याही पूजेच्या प्रारंभी कोणतंही तुम्ही काही करत असा, अनुष्ठान करा, पूजा करा, काही करा, सर्वाच्या अगोदर याचं पूजन करावं लागेल आणि त्यानंतर मग इतर तुमचं जे काही देवकर्म असेल ते तुम्ही करायचं. तर मग सगळे देव आले, त्यांनी त्याची पूजा केली त्या गजाननाची. गजानन बसला वगैरे, त्याची पूजा केली, सगळं त्याला अर्पण केलं सगळं, आणि त्याला अध्यक्ष म्हणून, सर्वाध्यक्ष म्हणून घोषित केला आणि अग्रपूजेचा मान त्याला दिला. मग तोपर्यंत शंकर तिथे गेलेच नव्हते. मग त्याला घेऊन सगळे शंकराकडे आले. शंकरांनी त्याला आपल्या मांडीवर बसवून घेतला आणि त्याला म्हणाले, कार्तिकेय एका मांडीवर होता, आणि म्हणाले, आजपासून तू माझा दुसरा पुत्र, कारण तू गिरिजेचा मुलगा आहेस, माझा मुलगा आहेस तू. आणि अशा प्रकारे गजानन हा शंकराचा पण मुलगा झाला, जो पार्वतीने निर्माण केलेला होता. आणि तेव्हापासून गजाननाला अग्रपूजेचा मान मिळाला. आता गजाननाने पण अनेक अवतार घेतलेले आहेत. तुम्ही जर ते मुळात वाचले, तुम्हालाही माहिती आहे विनायकी वगैरे. आणि हे जे आता मी गणेश पुराण वाचते त्याच्यामध्ये संकष्टी चतुर्थीचं महत्त्व, विनायकी चतुर्थीचं महत्त्व, प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व, चंद्रोदय झाल्यावर का जेवायचं आहे, उपास सोडायचा आहे ते, गणपतीच्या दिवशी चंद्राचं दर्शन का घ्यायचं नाही, अशा अनेक गोष्टी तिथे आहेत गणेश पुराणामध्ये, त्या वाचायला मिळाल्या. आणि हे गजाननाचं अग्रपूजेचा जो मान आहे, तर आपण आज त्याला म्हणजे मानतो की काही म्हणतो संकटनाशक गजानन, संकटमोचक गजानन, अष्टविनायक. आता विनायक तर अष्ट आहेत, विनायक अवतार अष्ट 8 ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे आपण बघा, मुलाला आई आणि वडील हे मुलाला काही मिळवून देतात, त्याला हवं असेल, त्याच्या इच्छा, त्याची स्वप्न पुरी करतात. पण इथे आईनी स्वतःचं स्वप्न, आता आया स्वतःची स्वप्न पण मुलांच्या करवी करतात हे आपण बघतो, पूर्ण करत असतात, त्यांना प्रेरित करतात. तसं पार्वतीने स्वतःच्या जिद्दीने गजाननाला, आपल्या पुत्राला अग्रपूजेचा मान मिळवून दिला. हे पण मला खूप छान वाटलं वाचताना की आईने शेवटी त्याला तो मान मिळवून दिला. काही प्रमाणात वडिलांनी वध केलेला असूनसुद्धा त्यांच्या विरोधात जाऊन आईने आपल्या मुलासाठी हा अग्रपूजेचा मान मिळवला. आता मी इथे थांबते, पुढल्या वेळी पुन्हा भेटेन एखादा वेगळा विषय घेऊन. नमस्कार.